पाऊस आल्यावर रानात फिरायला मजा येते. इकडुन येतो का तिकडून, इकडुन येतो का तिकडून, वाट पाहत मी रे बसते.
हा.
खरंच काय ग अर्पिता, तू वाट पाहत बसती पावसाची.
वाट तर लय बघितली,
हा.
वाट तर लय बघितली पवनचे पप्पा,
बरोबर बरोबर.
तरी पण पाऊस काय आला नाही
पाऊस काय आला नाही, काम काय झालं नाही, बरोबर का?
आणि उडीद काय चांगला आला नाही.
उडीद काय चांगला आला नाही. खरंय खरंय अर्पिता.
पवनचे पप्पा, ह्या बारीनं का नाही कसं झालं माहिती,
हा. हा, कसं झालंय?
उडीद कायच बराबर नाही,
काहीच बरोबर नाही उडीद.
एवढा नका एवढा सुद्धा बरोबर नाही.
आता काय करावं नेमकं, दोष कोणाला द्यावं?
पेरणाऱ्याला द्यावं.
त्यानं काय केलं, त्यानं बिचारा आला आपलं पेरून गेला.
अहो, ज्यांनी पहिल्यांदा उडीद पेरलाय का त्याचा तर कायच उडीद बरोबर आला नाही.
हा. बर.
नंतर ज्यांनी जरा उशिरा पेरला त्यांचा उडीद लय चांगला आला आणि त्यांना उतार पण जास्त पडण्याची शक्यता आहे.
हा. हा हा.
तर मलाही सांगायचं आहे, ज्या त्या टायमिंगमध्ये पेरणी झाली पाहिजे,
काय सांगायचं तुला? हा.
अन्यथा असं होतंय मग.
आपल्या अक्षरात काय झालंय नेमकं, असं का करायला लागलं येड्यावनी? गोल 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 लागले ते फिरायला.
होती बेंगले. काम नसल्याचे परिणाम.
मग त्यांना पण काम सांगा, शाळेत घाला शाळेत त्यांना, मग काम बरोबर लागते बघा अर्पिता.